PM किसानाच्या एकोणीसशे हप्त्याची पाच चुका करू नका, अन्यथा लाभ मिळणार नाही. चला तर आपण बघूया ते पाच चुका कोणकोणत्या आहेत ते. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. केंद्र सरकार या योजनेतून शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये हे तीन हप्त्यात दिले जाते. त्यासाठी कुटुंब हे योजनेचं घटक आहे, परंतु पी एम किसानाच्या निधी अल्पभूधारक शेतकऱ्यांना देण्यात येते. तसेच योजनेच्या अटी आणि निकषानुसार काही शेतकरी या योजनेसाठी अपात्र आहेत. या योजनेला अपात्र शेतकरी कोण कोण आहेत याबद्दलची माहिती आपण पुढील जाणून घेऊया. तर नोकरदार म्हणजे जे कोणी तुमच्या घरचं नोकरीला लागलेलं असेल, जसं की डॉक्टर, इंजिनिअरिंग, वकील, सनदी लेखपाल, वास्तुतज्ञ आणि कोणत्याही व्यावसायिक प्रकाराचं काम करणारी व्यक्ती या योजनेसाठी अपात्र ठरते. करदाते, शेतकऱ्यांनी मागील वर्षी जर कर भरला असेल तर अशा शेतकऱ्याला या योजनेतून लाभ मिळणार नाही. तसेच जे शेतकरी व्यवसाय आणि नोकरी करतात व करदाते आहेत असे शेतकरी योजनेस अपात्र ठरते. निवृत्ती वेतनधारक, शासकीय निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांना दरमहा दहा हजारांवरून अधिक निवृत्ती वेतन मिळत असेल तर अशा व्यक्ती योजनेला अपात्र आहेत. संस्थात्मक जमीन, शेतकऱ्यांची शेतजमीन कोणत्याही संस्थेच्या नावावर असेल तर अशी शेतकरी या योजनेला अपात्र आहेत. केवळ स्वतःच्या नावावर जमीन असणारे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. वरिष्ठ अधिकारी आणि राजकारणी, राष्ट्रपती, राज्यपाल, खासदार, आमदार, मंत्री, महापौर, जिल्हा पंचायत समिती अध्यक्ष आदी पदांवर असलेले व्यक्ती योजनेसाठी अपात्र आहेत. पी एम किसान योजनेत लाभार्थी शेतकऱ्यांकडून पुढील चुकांमुळे अपात्र ठरण्याची शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बाबींची काळजी घ्यावी. ई के वाय सी करणे गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी, अन्यथा एकोणीसव्या हप्त्यापासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागेल. तसेच आधार नंबर बँक खात्याला लिंक नसेल तर शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळे आधार नंबर बँक खात्याला लिंक करावा. अर्ज करताना शेतकऱ्यांकडून चुकीचं नाव, बँक खाते क्रमांक व आधार नंबर दिला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्ज करताना या गोष्टींची खात्री करून घ्यावी. तसेच जमिनीच्या कागदपत्रातील त्रुटी देखील दूर कराव्यात. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी. तसेच पी एम किसानाचा स्टेटस तपासण्यासाठी योजनेच्या अधिकृत P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन होमपेजवरील फॉर्मवर कॉर्नरवर क्लिक करा. त्यानंतर स्टेटस समजून घ्या वर क्लिक करा. त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा फिल करा. गेट ओ टी पीवर क्लिक करून तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाका. त्यानंतर तुम्हाला पी एम किसानाच्या हप्त्याची मागील तपशील पाहता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर डेली येणार आहेत. धन्यवाद.